पंढरीतील दत्त प्रिंटिंग प्रेसचे संचालक दत्ताजीराव पाटील यांचे चिरंजीव सत्यम दत्ताजीराव पाटील यांनी नव्याने सुरू केलेल्या सूर्या कन्स्ट्रक्शनच्या ऑफिसचा उद्घाटन सोहळा प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी पंढरपूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, धाराशिव साखर कारखान्याचे चेअरमन अमर पाटील, युवा नेते प्रणव परिचारक, महेश परिचारक, माजी नगरसेवक इब्राहिम बोहरी, समाजसेवक नानासाहेब कदम, भाजपाचे सुभाष मस्के, गोपाळपूरचे दिलीप गुरव, बार्शीचे वैभव पाटील, कल्याणराव पाटील, विशाल गोडके, गणेश पिंपळनेरकर, पत्रकार रामभाऊ सरवदे, भगवान वानखेडे, नंदकुमार देशपांडे, दिनेश खंडेलवाल, मंदार केसकर, विनोद पोतदार, चैतन्य उत्पात, रामकृष्ण बिडकर, विश्वास पाटील, लखन साळुंके, रफिक आतार आदींसह पंढरीतील अनेक पत्रकार बांधव व प्रिंटिंग व्यावसायिक तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार भगवान वानखेडे, मंदार केसकर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व पाटील परिवार व त्यांचे सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांतराव परिचारक व माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी पुढील प्रमाणे आपले मनोगत व्यक्त केले.
निघालेला आहे. माझा मुलगाही MTech झालेला आहे. आत्ताच त्याचा निकाल लागलेला आहे. पुढील परीक्षा होणार आहे, लास्ट इयरला आहे. ती या इंजिनिअरिंग व्यवसायात त्याच्याबरोबर येईल, त्या मुलाबरोबर, ही अपेक्षा करतो.
दत्ता पाटील यांचे पत्रकारिता आणि प्रिंटिंग या दोन्ही व्यवसायामधले सहकारी, त्यांचे कुटुंबीय हितचिंतक, प्रिंटिंग व्यवसाय दिवसेंदिवस त्याचं स्वरूप बदलत चाललं. मी सुरुवातीपासूनचा साक्षीदार आहे, मी पहिल्यापासूनचा साक्षीदार आहे तुमच्या व्यवसायाचा. आणि अतिशय छोट्या जागेमध्ये दादानी, दत्ता पाटलांनी आपला प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू केला. त्यावेळेस तरी प्रिंटिंगला दिवस बरे होते, बऱ्यापैकी कामं त्या हाताच्या मशीनवर चालायची, छोट्या छोट्या कामामधनं लोकांना व्यवसाय मिळायचा. परंतु गेल्या 10, 15, 20 वर्षामध्ये पूर्ण परिस्थिती आपण बघितलेली, बदललेली बघतोय. हा सगळं ऑटोमायझेशन आलेलं आहे, मोठ्या मोठ्या मशिनरी आलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये नवीन पिढी तरी या व्यवसायात येईल का नाही शंका.
दादांनी त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये सरळपणे आपलं आपलं काम, आपलं भलं आपण भलं. मी आता सहज विचारलं वय किती, ते म्हणजे 89. अजूनही तब्येत चांगली आहे, ऐकू चांगलं येत आहे. या व्यवसायानं मरण नाही. त्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र आणि निवारा. आज आपण बघितलं तर आपल्या देशात सगळ्यात मोठा उद्योग कुठला असेल तर फूड इंडस्ट्रीचा आहे, वस्त्रोद्योग इंडस्ट्रीचा आणि कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीचा. नवीन आयडिया ह्या बांधकाम क्षेत्रामध्ये येत आहेत, नवीन टेक्नॉलॉजी येते आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून जेवढं म्हणून तुम्ही ग्राहकाला चांगली सेवा द्याल तेवढा ग्राहक तुमच्याकडं आज या ठिकाणी ओढला जाणार आहे. पूर्वी आपल्या सगळ्यांना माहित आहे की पंढरपूर शहरामध्ये 2 मजलीच्या वर घर नसायचे, धाब्याची घरं. त्यानंतर लोड बेरिंग हा प्रकार आला, त्याच्यानंतर RCCचा प्रकार आला आणि 2 मजली 3 मजल्यापेक्षा नव्हतं. आज पंढरपूर शहरामध्ये जवळजवळ 11 मजली इमारतीपर्यंत परवानगी आलेली आहे. लोकसंख्याही वाढते आहे आणि आज शहरामध्ये आता सर्वे केला त्यामध्ये जवळजवळ 4, 4.5, 5 हजार कुटुंब आहेत की ज्यांना स्वतःचं घर नाही. त्यामुळे भविष्य काळामध्ये ह्या कन्स्ट्रक्शन व्यवसायाला खूप चांगले दिवस आहेत, म्हणून त्याच्यामध्ये कष्ट करण्याची तयारी पाहिजे.